नमस्कार, आर पी kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आता सर्व मिक्स धान्याचे उसळ बनवणार आहे. यासाठी सडलेले गहू घेतलेले आहेत एक वाटीभर, तर रात्री भिजत घालायले. इथं मी हुरडा घेतलेला आहे ज्वारीचा, तर कवळी असताना भाजायचे आणि नंतर वाळवून ठेवायचे. तर इथं मी मोठे हरभरे घेतलेत पांढरे, शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटीभर आणि हे हरभरे घेले घेतलेले आहेत साधे, ते लालसर असतात ती. ते सर्व आता धुवून घ्यायचे एकदा आणि याच्यात पाणी टाकून झाकून ठेवायचे रात्रभर भिजवण्यासाठी. तर सकाळी बघू शकता एकदम छान असं भिजलेलं आहे. तर आता मी कुकरमध्ये शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर एक कमी गॅसवर एकच शिट्टी देऊन घ्यायची. तुम्हाला जर थोडंसं जास्त शिजव शिजलेलं खावं वाटत वाटत असलं तर एक दोन शिट्ट्या जास्त द्यायच्या. आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं. आता चमच्याने मिक्स करून घ्यायचं एकदा आणि टोपण लावून गॅसवर ठेवायचे. मी आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे, मध्यम गॅसवर. तर दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत इकडे मी इथं आंबील करणार आहे. तिथं दही घेतलेलं आहे, तर तीन ते चार चमचे दही घ्यायचे मोठे आणि रवीनं ताक बनवून घ्यायचं याचं. आणि थंड पाणी टाकून आणखीन रवीनं हलवून घ्यायचे. जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर थंड पाणी वापर करायचा याचा, तर त्याच्यामुळं आंबील एकदम छान आणि चवदार लागते. तर लसूण मीठ टाकायचे चवीनुसार. तर आता हे मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. धने जिरे पावडर टाकायचे. तर याच्यामध्ये मी काळं मीठ पण टाकलेलं आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं लसूण मीठ टाकायचे आणि ह्याला पीठ कालवून घ्यायचे चांगलं. थोडंसं पातळसर असं पीठ कालवून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवली आहे, अर्धा ग्लास पाणी टाकले, लाल तिखट टाकायचे आणि ज्वारीचं पीठ कालवलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चमच्यानं हलवून घ्यायचे घेणार आहे स एकसारखं. आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर एकदम छान असं शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे, हे पीठ थंड होऊ द्यायचं आहे.
तर या पिठामुळे एकदम छान अशी चवदार आंबील लागते. तर आता एकदम थंड झालेलं आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे चमच्याने. जास्त पण एकदा एकजीव करायचं नाही, थोडंसं मिक्स करायचे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक कट केलेली आणि तयार झालेली आहे आंबील, बघू शकता. तर मी आता दोन चार बर्फाचे खडे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता एकदम छान अशी आंबील तयार झालेली आहे. तर आता ही उसळ पण तयार झालेली आहे, बघू शकता एकदम छान अशी शिजलेली आहे. आणि उन्हाळ्यात एकदम बिना तेलाचं एकदम चवदार असं छान लागते. तर मी तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही याच्यामध्ये. तर बघू शकता एकदम छान अशी उसळ तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामधील थोडंसं लसण मीठ आणि कोथिंबीर टाकायची. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.